आवाज सत्याचा, अन्याय, अत्याचार, भ्रष्टाचार विरुद्ध लढणारे महाराष्ट्रातील एकमेव न्यूज चॅनल लोकप्रश्न न्यूज महाराष्ट्र. पुणे शहरातील बापोडी येथील संविधानप्रेमी आंबेडकरी जनतेने परभणी येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याजवळील संविधान प्रतिकृतीची झालेली विटंबना व त्यानंतर आंबेडकरी चळवळीतील भीम अनुयायांच्या कोम्बिंग ऑपरेशनच्या व शहीद सोमनाथ सूर्यवंशी याच्या पोलीस कोठडीत झालेल्या मृत्यूच्या निषेधार्थ आंबेडकरी जनतेकडून निषेध सभेचे आयोजन. जय भारत, जय संविधान. मी प्रवीण कुमार काकडे व आपण बघत आहात लोकप्रश्न न्यूज महाराष्ट्र.
आणि आपल्या व्हॉट्सअपद्वारे आपल्या सर्वांना कल्पना आहे आज कशा प्रकारे या ठिकाणी घटना घडत आहे आणि या घटना अजून घडत नाही. तर बाबासाहेब आंबेडकर हयाती असल्यापासून या देशामध्ये असणारे जे मनुवादी विचाराचे आहेत, या मनुवादी विचाराच्या लोकांनी बाबासाहेब आंबेडकर हयातीत असल्यापासून त्यांना त्रास देण्याचं काम करत आहे.
की मी या सर्व गोष्टीचं तर निंदा करतो. मग ते सर्वोच्च पदावर असलेल्या अमित शहा असो किंवा आपल्या इथं छोटे मुख्यमंत्री असो, या सर्वांचा मी निषेध करतो. पण आणि त्यासोबत आपले जे बंधू वकील ह्याच्या असलेले ते जे झालं त्यांच्याबद्दल मी खूप श्रद्धांजली वाहतो.